सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
सध्या सर्वत्र उन्हाळ्याचे चटके जाणवत आहेत. पारा 40च्या वर पोहोचलाय. तालुक्यात ठिकठिकाणी पाणी टंचाईच्या झळा पोहोचतायत. महिला वर्गाला पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यातच कर्जत तालुक्यातील कळंब येथे मात्र ऐन उन्हाळ्यात एका शेतात पाण्याचा झरा उगम पावलाय. परिसरातील ग्रामस्थ निसर्गाचा हा चमत्कार पाहून आश्चर्य व्यक्त करतायत. कर्जत तालुक्यातील हिंदू मुस्लिम वस्ती असलेलं कळंब हे गाव. गावात प्रसिद्ध शेख अली शाह बाबांच्या दर्ग्याजवळ अजीज लोगडे यांच्या मालकीची सुमारे 2 एकर भातशेती आहे. या शेताच्या बांधाखालील भागातून मागील 8 दिवसापासून पाण्याचा झरा उगम पावला आहे. पाणीही स्वच्छ आणि थंड आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं खोदकाम या ठिकाणी केलेलं नाही. उन्हाळ्यात या भागातील विहिरी, कूपनलिकांचं पाणी कमी होतं. नदी नाले कोरडे पडतात. मानवासहित मुक्या वन्य प्राण्यांनाही पाण्यासाठी 10 दिशा वणवण करावी लागते. परंतु याच परिसरात हा जिवंत झरा उगम पावलेला आहे. हा निसर्गाचा चमत्कार असून या ठिकाणी शेख अली बाबा यांचा दर्गा असल्यानं बाबांवर श्रद्धा असलेल्या ग्रामस्थांना हा बाबांचा चमत्कार वाटतोय. विशेष म्हणजे या भागात कोठेही धरण अथवा पाण्याची पाईपलाईन आढळून येत नसून परिसरातील विहिरी, नाले हे सुद्धा कोरडे पडले आहेत. या उगम पावलेल्या झऱ्यावर परिसरातील वन्यजीव, गुरेढोरे आपली तहान भागवत असून शेतकरी अजित लोगडे यांनी शेतात खड्डा पाडून त्यात पाणी साठवलेलं आहे. सध्या तरी येथील पाणी ग्रामस्थांनी पिण्यासाठी वापरलेलं नसून भूगर्भ शास्त्रज्ञांनी या उगम पावलेल्या पाण्याची पाहणी करून पाणी पिण्यायोग्य आहे की नाही हे पाहणं, तपासून घेणं गरजेचं आहे असं बोललं जात आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थ या ठिकाणी येत असून ऐन उन्हाळ्यात उगम पावलेला झरा पाहून सगळेच जण आश्चर्य व्यक्त करतायत.
शेख अली शाह बाबांचा चमत्कार आहे का उर्दू शाळेच्या पाठीमागं एक पाण्याचा झरा चालू झाला आहे. सगळ्या विहिरी आटल्यात एवढ्या उन्हाळ्यात आणि त्या यात झरा चालू झालेला आहे पाण्याचा. एक करिश्मा आहे शेख अली शाह बाबांचा. सर्व लोक आले आणि त्या पाण्याचा टेस्ट केला, तर थंड आहे पाणी, पिण्यासारखं पाणी आहे.
8 दिवस झाले दर्गाच्या आणि उर्दू शाळेच्या पाठीमागे एक चमत्कार झालेला आहे. तिथून एक पाणी चालू झालेलं आहे, पाण्याचा झिरा चालू झालेला आहे आणि आम्हाला एक आश्चर्याची गोष्ट वाटतो का परमेश्वराची कृपा असावी.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.